नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला दाल मखनी ही रेसिपी दाखवणार आहे. दाल मखनी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते सांगते. त्यासाठी एक कप काळे उडीद निवडून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते आणि सकाळी ते पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. अर्धा कप राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवून आता सकाळी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाव कप चणा डाळ ही निवडून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवून सकाळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये काळे उडीद, राजमा, चणा डाळ, एक मसाला वेलची, एक तमालपत्र, सहा लसणाच्या पाकळ्या, एक कप ह्या कपाच्या मापाने तीन कप पाणी मी यामध्ये घालत आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. चवीपुरतं मीठ घालत आहे आणि हे सर्व चमच्याच्या सहाय्याने ढवळून कुकरला लावून चार शिट्या करून शिजवून घेत आहे. डाळीच्या ग्रेव्हीसाठी चार मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. दाल मखनीची ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेत आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. या डाळीच्या फोडणीसाठी मी अर्धा चमचा ओवा घालत आहे.
आता यामध्ये मी दोन चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घालत आहे आणि ही तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेत आहे. आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट छानपैकी भाजलेली आहे. तर आता यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घालत आहे. टोमॅटोची प्युरी घालून ती ढवळून घेत आहे. आता या ग्रेव्हीमध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घालून ह्या ग्रेव्हीमध्ये ढवळून घेत आहे. या ग्रेव्हीमध्ये चवीपुरतं मीठ घालून ढवळून घेत आहे. ही ग्रेव्ही छानपैकी शिजवून घेत आहे. जोपर्यंत ह्या ग्रेव्हीतून तेल सुटत नाही तोपर्यंत ही शिजवून घेतली पाहिजे. ही ग्रेव्ही चांगली शिजण्यासाठी कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे. टोमॅटोची ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे आणि ग्रेव्हीतून तेल बाहेर यायला लागलेलं आहे. मंद आचेवर ग्रेव्ही शिजत ठेवत आहे. कुकरमध्ये शिजत ठेवलेला डबा मी बाहेर काढलेला आहे. यातील तमालपत्र आणि वेलची बाहेर काढत आहे. उडीद, राजमा आणि चण्याची डाळ छानपैकी शिजलेली आहे. तर हे सर्व मी मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेत आहे.
अशा तऱ्हेने उडीद, राजमा आणि चण्याची डाळ मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेतलेलं आहे. कढईवरचं झाकण बाजूला करत आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मॅश केलेलं मिश्रण ओतत आहे आणि ढवळून घेत आहे. ह्या डाळीमध्ये एक ग्लास गरम पाणी ओतत आहे. ही डाळ मी शिजण्यासाठी ठेवून देत आहे. डाळ चांगली शिजलेली आहे आणि तिला दाटसरपणा आलेला आहे. तर आता ह्या डाळीमध्ये मी भरपूर बटर घालत आहे. बटर घालून मी डाळ आता ढवळून घेत आहे. बटर घालून ढवळून झाल्यानंतर डाळीमध्ये मी क्रीम घालत आहे. क्रीम घालून डाळ ढवळून घेत आहे. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून डाळ ढवळून घेत आहे. डाळीमध्ये कसुरी मेथी घालून पुन्हा डाळ ढवळून घेत आहे.
आता कढईला झाकण लावून डाळ मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. गॅस बंद करून कढईचं झाकण बाजूला करत आहे. हेल्दी आणि हाय प्रोटीन्सयुक्त दाल मखनी तयार झालेली आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी दाल मखनी तयार झालेली आहे. आपणही ती करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.